नमस्कार मी पंजाब डक आज आहे चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आपण सांगितलं होतं ना चौदा ऑगस्टला महाराष्ट्रामध्ये पाऊस सुरू होईल तर मी आता हे माझ्या म याला यवतमाळकडे जात आहे आणि ब पाहू शकता हे देवळगाव म्हणजे आता मंठ्याकडे जात आहे तर हे पाऊस सुरू आहे जसं घरून निघाला तसं पाऊस सुरू झालेला आहे आणि आता वाजलेले आहेत पाच वाजून तेहतीस मिनटं आता मंठ्या रोडवर हो आहे तर पाहू शकता राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आणखी जवळपास आज चौदा ऑगस्टपासून ते बावीस ऑगस्टच्या दरम्यान म्हणजे चौदा पंधरा सोळा खूप जोरात राज्यात वेगवेगळ्या भागात जोरात पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर सतरा अठरा एकोणीस हा देखील एक मोठा पाऊस राहणार आहे म्हणून शेतकऱ्यांनी काय करायचं जशी वेळ भेटल तसं तुम्ही कामाची तयारी ठेवा कारण की राज्यात सध्या तरीनं एकवीस बावीस ऑगस्टपर्यंत असा पावसाचंच वातावरण राहणार आहे म्हणून हा लक्षात शिवायचा या पावसामध्ये विजाचं प्रमाण एक असणार आहे म्हणून मा माझी शेतकऱ्याला विनंती आहे विजाकडे करत असताना झाडाखाली थांबू नका आपली जनावरं देखील झाडाखाली बांधू नका आणि राज्यामध्ये आता म्हणजे सगळीकडेच पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश जवळपास सगळीकडेच हा पाऊस पडणार आहे आणि सांगायचं झालं तर उत्तर महाराष्ट्राकडे जरा पाऊस कमी होता नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा जळगाव जिल्हा नाशिक तिकडं आज देखील म्हणजे आज चौदा तारखेला तिकडं पाऊस पडणार आहे म्हणून त्यांनी हा अंदाज खास करून लक्षात घ्यायचा पण राज्यातच म्हणजे आजपासून चौदा ऑगस्टपासून ते बावीस ऑगस्टपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात चांगला पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा मी जात आहे यवतमाळकडे एक शेतकरी मिळावे आणि त्या ठिकाणी था जात असताना हे शेतकऱ्यांसाठी खास करून अंदाज दिला आहे आणि हे चालू आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये पाऊस सुरू राज्यात आता ज्या भागामध्ये म्हणजे काही भागामध्ये कमी पाऊस पडलेला आहे तर त्या भागात देखील हे पाऊस पडून जाणार आहे कारण की तुम्हाला सांगतो या पावसामध्ये कोणी वंचित राहणार नाही ना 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 थे। ज्या ठिकाणी अद्यापही पडलेलं नाही त्या ना ठिकाणी खूप पडणार आहे आणि सांगायचं म्हणजे उत्तर महाराष्ट्राकडे आत्तापर्यंत तिथं पाणी साचलं नव्हतं उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला आनंदाची बातमी तुमच्याकडं मुसळधार अतिमुसळधार पाऊस या सोळा ते बावीसमध्ये पडणार आहे तुमचे उडे नाले वाहणार आहेत छोट्या छोट्या तळ्यामध्ये देखील पाऊस येणार आहे म्हणून आनंद लक्ष्याचा पण राज्यात हा पाऊस मात्र नेहमी सांगायचं झालं तर हा पाऊस मराठवाडा मराठवाड्यामध्ये सगळ्या जिल्ह्याकडे पडणार आहे विदर्भात बी पडणार आहे पश्चिम महाराष्ट्राकडे पडणार आहे कोकणपट्टीकडे देखील पडणार आहे म्हणजे उत्तर महाराष्ट्राकडे पडणार आहे म्हणजे सांगायचं झालं तर हा सगळीकडे पाऊस पडणार आहे याच्यामधून कोणीच वंचित राहणार नाही म्हणून हा अंदाज लक्षाचा आणि त्याच्यानंतर हे पाऊस एकवीस तारखेपर्यंत पडल बावीस तेवीस चोवीस तारखेला परत सूर्यदर्शन होईल आणि त्याच्यानंतर परत काय होणार आहे सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीसच्या दरम्यान परत राज्यात पुन्हा पाऊस पावसाचा प्रमाण वातावरण तयार होणार आहे म्हणून अंदाज लागता म्हणजे सांगायचं झालं तर हा पाऊस एकवीस तारखेपर्यंत आहे एकवीस तारखेपर्यंत आता ना मला कसले शेत मी मागच म्हटलं होतं ना तुम्ही चौदा तारखेच्या आत तुम्ही तुम्ही शेतीचे कामं करून घ्या खत घालायचं तर घालून घ्या तर पाऊस शकता आता हे जवळपास आता ही, ही। मंटा रो मी लोणार रोडवर लागलो तर हे दे लोणारकडे देखील ह्या रोडवर देखील पाऊस सुरू झालेला आहे हे जे आता हिडिओ द्यायला हे जे ऑफिशियल पी एम म्हणून चॅनल आहे हे देखील माझं ते स्वतःच आहे कारण की काय केलं याच्यावर वेगवेगळ्या म्हणजे पिकाविषयी याच्याविषयी माहिती ह्या चॅनलवर मी टाकत असतो कापसाविषयी सोयाबीनबद्दल हरभऱ्याबद्दल म्हणजे संपूर्ण वेगवेगळी माहिती ह्या चॅनलवर देत असतो दुसऱ्या चॅनलवर पेशल फक्त अंदाज असतो याच्यावर अंदाज देखील देत देत दुसरं देखील देत असतो म्हणून हे देखील माझं चॅनल आहे